बाळा व्यवस्थित बसव ना. Gunjan बाळाला पाणी पाजत आहे, त्याला खूप उन्हामुळे चक्कर यायला लागल्या बाळाला. आणि आता पेलं बाळाने पाणी पाहू बघू दे त्याला, मला दाखव बाळाला पाणी पेलं का आता.
पप्पा दाखव.
अरे बाळाला चक्कर येऊ उचल ना बाळाला. Gunjan बाळ पडलं चक्कर येऊन उन्हामुळं. आणि पाणी आण अजून. Gunjan बाळाला पाणी पाजू राहिली, उन्हामुळे चक्कर यायला लागली बाळाला, तर पाणी पाजू राहिली बघा.
पेलं पाणी?
हा पेलं बाळा ते ना पाणी, बस बाकीचं तू नको पिऊ आता, बाळाला पिऊ दे ना.
गुंजू पे
पेलं बाळा ना, बाळ करू लोणकलं मग असं चक्कर बरी नाही झाली त्याची अजून. जो आता काय करते तू?
पेलं पाणी?
बाळाला म्हणा उठ म्हणा, चल म्हणा आता, चल म्हण बाळाला म्हण, चल म्हणा आता पाणी पिलं ना म्हणा तू. जा आता बाळा शाळेत नेऊन सोड, पाणी पिलं त्याने आता. आज चालली शाळेत चालली का?
बाय
त्याला विचार पा पा पोट भरलं का म्हणा, त्याला विचार.
बाय.
गुंजू बाळा म्हणा पोट भरलं का म्हणा, पाण्यानं पोट भरलं का म्हणा. हां भरलं का म्हणतो तो, विचार बरं. पाण्याची बॉटल भरून घेऊ का म्हणा, भरून घेऊ का म्हणा. हा म्हणतो तो, हा म्हणतो का, बरं ठीक आहे. आणि त्याला विचार, हां तू जेवण केलं का म्हणा, तू जेवण केलं, जेवण केलं का? अरे पडलं पडलं चक्कर येऊन, बाळा चक्कर येऊन पडलं बाळा. हे घे. काय करत दवाखान्यात नाही त्याला आता? हो Gunjan, दवाखान्यात नाही ती चक्कर येऊन राहिली त्याला, पाणी पाजलं तू तरी चक्कर येऊन राहील त्याला. या आता त्याला काही दे जेवणात डब्बा दे, तो डब्बा आहे खिडकीमध्ये, डब्बा दे त्याला जेवायला. काय करते आता? दवाखान्यात न्यावं लागतं बाळाला, ऊन लागलं वाटतं बाळाला, पडूच राहील ते खाली. हम्म बस आता जेवण करा दोघी जणी, बस जेवण करा दोघं जण. त्याला उठून बसव ना, तू डब्बा कसा काही ना झोपूनच का? आहे का डब्बा आणला का काही? काय का हम्म ते नसते की बाळा चाकू असतो, हाताला लागत असतो.
चाकू म्हणते ना घेऊ.
हां कटर आहे ते, कटर हाताला लागतं. हां कट आहे कट.
ज्वारी
बरं बाय करते का मग आता Gunjan? Gunjan पर्समधून डब्बा काढलेला आहे आता, आता जेवण करणार आहे.
एवढं बोललेलं आलं ना चल.
बघा आता पाण्याची बॉटल आणि डब्बा Gunjan काढलेला, आता Gunjan जेवण करणार आहे. बाळाला पण जेवू घालणार आहे, बाळाला उन्हामुळे चक्कर यायला लागली.
पाणी पी पिलू.
हम्म पाणी पी बाळा तू आता.
पाणी पी बाळा. थकून गेली ना तू.
Gunjan थकलेली आहे आता खूप, कारण बाळाची सेवा करण्यामध्ये ती पण थकली. आणि बाळाला झोपून नाही, उठून बसून पाहा ना बाळाला, उठून बसून पाहा ना, उठ म्हणा त्याला, उठ म्हणा. झोपे आली का म्हणा,
Dubai,
झोप आली का विचार त्याला, विचार
P,
विचार ना झोप आली का तर.
Dubai, P, Dubai, P, P,
उठ म्हणा, पाणी पी म्हणा आता. हम्म, पी पाणी.
तू
ठीक आहे. हां आता तू पाणी पी बाळा.
गुंजू थकून गेली ना.
गुंजू थकून गेली ग आई. Gunjan आमची थकलेली आहे आता. हां
T, P,
ठीक आहे गुंजू, बाय कर ना.
गुंजू बाय कर आता, चल.
पप्पाला बाय कर पटकन.
हां हां इकडे बघ,
गुंजू.
P,
oh my.
काय कुठे. हां कटर आहे ते, कटर हाताला लागून बाळा, ते ठेवून दे त्याच्यामध्ये.
चमचा नाही बाळा,
चमचा नाही बाळा तो, मम खायला चमचा नाही तो, चमचा दुसरा आणायचा तिकडं होता.
चमचा दुसरा आणू आपण.
ठीक आहे बाय कर मग आता. हां बाय
बाय. थोडी बाळा.
बाय कर ना, स्माईल कर ना एकदा, बाय कर बरं, तुझी स्माईल दाखव एकदा, स्माईल दाखव,
गुंजू स्माईल दाखव. गुंजू स्माईल कर ना एकदा.
स्माईल कर ना बाळा,
बाय कर ना बाळा.
बाय कर Gunjan. ती बिझी बरं का कामावर. चला आता ब्लॉग इथंच एंड करतो, कारण की Gunjan आहे आता बिझी. भरपूर तिनं बाळासोबत मज्जा केली आणि बाळाला पाणी पाजलं, भरपूर हसी मजा केली आम्ही बाळासोबत आणि तिच्यासोबत.
गुंजू बाय.
बाय कर बाळा. आता ब्लॉग इथंच ब थांबवतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
इकडं भेटूया नेक्स्ट.
आता Gunjan थकलेली आहे, आता पाणी पिणार आहे Gunjan. बाय.
बाय.
स्माईल कर, स्माईल. बाय. अच्छा.